नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता: अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
जामखेडमध्ये चारचाकी वाहन विहिरीत पडून अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय. विहिरीला कठडा किंवा पायरा नसल्यानं गाडी मागे घेत असताना हा अपघात झालाय. मृतांमध्ये अशोक विठ्ठल शेळके वय 29, रामहरी गंगाधर शेळके वय 35, किशोर मोहन पवार वय 30 आणि चक्रपाणी सुनील बारसकर वय 25 यांचा समावेश आहे. ही घटना काल सायंकाळी 4:30 वाजता घडली आहे. जामवाडी गावात रस्त्याचं काम सुरू होतं, त्यामुळे रस्त्यावर खडी टाकलेली होती. यामुळे वाहन चालकाला अंदाज न आल्यानं गाडी खाली विहिरीत गेली. विहीरही खोल असल्यानं या सर्वांचा बुडून मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच तातडीनं अग्निशमन दल, पोलीस तेथे पोहोचले. त्यांनी चौघांचेही मृत्यू बाहेर काढले. हॉस्पिटलमध्ये चौघांनाही मृत घोषित केल्यानंतर संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. सामाजिक संस्थांनी आणि प्रशासनानं पीडित कुटुंबियांना आर्थिक आणि मानसिक आधार देण्याचं आवाहन केलंय. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे अपघात होण्याचे प्रमाण वाढले. यामध्ये आता जामखेडमधील ही एक घटना हृदय हेलावणारी आहे.